आपण या व्हिडिओमध्ये स्क्वॅप ही नवीन जी काही असेसमेंटची प्रणाली आलेली आहे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ क्रमांक एक अर्थात गुगल ड्राईव्हला फोल्डर कसे तयार करायचे त्या संदर्भातला व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला प्रत्येक मोबाईलमध्ये गुगल ड्राईव्ह नावाचं एक ॲप असतं डिफॉल्ट, त्या ॲपवर जावं लागेल. बाई माझ्या मी ॲपमध्ये गेलेलो आहे आणि येथे आपल्याला अगोदर एकशे अठ्ठावीस मानकापैकी तुमच्या शाळेला जे मानकं लागू आहेत तितके फोल्डर आपल्याला अगोदर तयार करून घ्यावे लागतील, म्हणजे आपले काम सोपं होईल. उदाहरणार्थ माझ्या शाळेला एकशे अठ्ठावीसपैकी एकशे चौदा मानकं लागू आहेत, तर मला जे मानकं लागू आहेत ती फोल्डर या ठिकाणी तयार करायची आहेत. बाप आता फोल्डर कसं तयार करायचं या संदर्भातला मी व्हिडिओ तुम्हाला सांगतो. गुगल ड्राईव्ह आपण ओपन केलं, ओपन केल्यानंतर हे प्लस नावाचं चिन्ह आहे न्यू, इथे आपल्याला निवडायचं आहे आणि हे फोल्डर नावाचं ऑप्शन निवडायचं आहे. पहा असा डिस्प्ले दिसेल, त्याला आपण नाव देऊयात. आता माझ्या शाळेचं मानक नंबर एकशे तीन हे फोल्डर तयार करायचं राहिलेलं आहे, त्यामुळे मी त्याला ते क्रमांक दिलेला एकशे तीन नंबरचा. एक मिनिट, एकशे तीन नंबरचा मी मानक क्रमांक दिलेला आहे आणि क्रिएट, हे क्रिएट नावाचं ऑप्शन जे आहे ह्या क्रिएट नावाच्या ऑप्शनला या ठिकाणी निवडायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं फोल्डर क्रिएटेड, आता एकशे तीन हे फोल्डर तयार झालेलं आहे. या अशा पद्धतीनं ज्या जेवढे तुम्हाला मानकं लागू आहेत तेवढे फोल्डर अगोदर तयार करून घ्यायचे. या दुसरी पायरी, पहिली पायरी आपण फोल्डर तयार करून घेतली. दुसरी पायरी अशी आहे की तुम्हाला त्याचा ॲक्सेस जे आहे, ॲक्सेस हे एनी वन विथ लिंक करायचं आहे. आता पहा मानक एकशे तीन हे तुम्हाला तीन टिंब जे दिस दिसत आहे त्या ठिकाणी, त्या तीन टिंबला निवडायचं आणि या ठिकाणी मॅनेज ॲक्सेस नावाचं एक ऑप्शन दिसेल, तिथे आपल्याला निवडायचं आहे मॅनेज ॲक्सेस. काही काहीला शेअरमधून पण त्याचा ऑप्शन निवडता येईल. हे मान मॅनेज ॲक्सेस ऑप्शन निवडायचं आहे. हे निवडायच्या नंतर या ठिकाणी रिस्ट्रिक्टेड नावाचं एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, हे रिस्ट्रिक्टेडला या ठिकाणी निवडायचं आहे. रिस्ट्रिक्टेडला निवडल्याच्या नंतर only people added can people इथं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि any one with link, any one with the link हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. परमिशन अपडेटेड खाली तुम्हाला या ठिकाणी मेसेज आलेला दिसेल, एनी वन विथ लिंक. तर या पद्धतीनं अगदी सुरुवातीला गुगल ड्राईव्हला तुमच्या शाळेला जे मानकं लागू आहेत त्याचे फोल्डर तयार करणे आणि त्याचं ॲक्सेस जे आहे ॲक्सेस हे एनी वन विथ लिंक करणे, ही पायरी तुम्हाला पायरी नंबर एक करावी लागेल. यानंतरचा आपल्याला कशा पद्धतीनं पुढची पायरी घ्यायची आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.